Kon Hotis Tu Kay Zalis Tu च्या आजच्या भागाची सुरुवात होते मंदारपासून. तर मग आता इथे मंदार खूप खाजून घेत असतो अंगाला आणि निशा मात्र त्याला टॉवेल देत असते. Thank you असं म्हणतो आता मंदार. काका, मला तातडीने निघावं लागतंय, एक अर्जंट मीटिंग आहे माझी. तर मग आता बरं वाटतंय का जरा असं म्हणते सुलक्षणा. तर मग आता मंदार म्हणतो हो, आता बरं वाटतं. विद्यावाहिनी एक ग्लास पाणी घेऊन या. मकरंद, ही ॲलर्जीसाठी गोळी आहे असं म्हणून यश आता गोळी घेऊन येतो. तर मग आता मंदार म्हणतो thanks, पाणी आण का पटकन असं म्हणते आता सुलक्षणा. तर मग आता कावेरी पाणी आणून देते. अहो बसून घ्या असं म्हणतो आता यश. सावकाश सावकाश असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता मंदार घेतो ती गोळी. गोळी घेतल्यामुळे झोप येऊ शकते तुम्हाला. I suggest तुम्ही स्वतः ड्राईव्ह करू नका, मी माझ्या ड्रायव्हरला पाठवतो तुमच्यासोबत हवं तर. चालेल असं म्हणतो आता मंदार. आई येतो असं म्हणतो मंदार. आई माझा फोन असं म्हणतो मंदार. विद्याताई जावई बापूंचा फोन घेऊन येता का असं म्हणते आता कावेरी. दे लवकर, उशीर होतोय त्यांना असं म्हणते सुलक्षणा. तर आता विद्या फोन देतच असते तेव्हा कावेरी मुद्दाम धक्का देते आणि आता तो फोन मात्र जाऊन पाण्यामध्ये पडतो. तर आता तिथे यमुना, सुलक्षणा सगळे असतात ना, तर ते सगळे शॉक्ड होतात. तर आता कावेरी तोंडाला हात लावते आणि हसते. अरे देवा, फोन पडला आता पाण्यात, काय लक्ष द्यायला येत नाही का असं म्हणते आता निशाची आई. ओ सॉरी सॉरी असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी पुसते तो फोन. तुम्ही ना घरी जाऊन फोन 3-4 तास ठेवा आणि चांगला होईल तुमचा फोन असं म्हणते आता कावेरी. हे घ्या म्हणून कावेरी आता फोन देते मंदारला. Thanks म्हणतो तो. मी येतो असं म्हणून मंदार निघून जातो घरातून. काळजी घ्या असं म्हणते आता निशाची आई. सॉरी हां असं म्हणते विद्या. एक काम धड करता नाही येत तुम्हाला ना असं म्हणते आता सुलक्षणा कावेरी आणि विद्याला. आणि म्हणते तुम्ही त्यांचा फोन पाण्यात पडला काय तर म्हणे 3-4 तास डब्यात ठेवा फोन, तुमच्यासारखे रिकाम टेकडे बसलेस ते काम असतात त्यांना, काय करतील ते आता, नुसता मनस्ताप त्यांना किती त्रास होईल आता. मा सॉरी चुकून झाला हो असं म्हणते विद्या. चूक तुमची नाही ग, चूक आमची झाली, तुमच्यावर विश्वास टाकला, जबाबदारी टाकला, ही चूक माझी झाली आहे असं म्हणते सुलक्षणा. मंडळी ते म्हणतात ना त्यांची चूक झाली म्हणून असं म्हणतात आता यशचे बाबा. आहो तसंही त्यांनी आता औषध घेतलंय आणि आता फोन बंद म्हणजे सक्तीची विश्रांती तरी मिळेल त्यांना असं म्हणतात आता यशचे बाबा. बरं असं म्हणतात आता सुलक्षणा. बरं तुम्ही आता सराफांना विचारा कुठपर्यंत आलेत ते असं म्हणते सुलक्षणा. ए यमे चल ग असं म्हणते आता निशाची आई आणि घेऊन जाते आता यमुनाला आत. आवरून ठेवाय सगळं असं म्हणते आता यमुना कावेरी आणि विद्याला आणि आत जाते. वहिनी काय धक्का मारता हो तुम्ही असं म्हणते आता विद्या कावेरीला. पण तो दिगंबर येईल ना असं म्हणते विद्या. तर मग आता कावेरी म्हणते येईल, धावत पळत येईल, आता तुम्ही बघाच काय होतं ते. तर आता सराफ येतात घरी. मी आता मुलींना आवडणारे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलोय असं म्हणतात सराफ. बघा तुम्हाला कसे पसंत पडतात. वहिनी मी मकरंद रावांसाठी 2 ब्रेसलेट, 2 अंगठ्या आणि 2 चेन घेऊ का असं म्हणते आता निशाची आई. हो हो घे, तुला काय हवं ते घे असं म्हणते आता सुलक्षणा. मा काय हो, एंगेजमेंट झाली ना आता, तर मग अंगठी कशाला असं म्हणते आता यमुना.
अगं तिला घ्यायची आहे तर घेऊ देत ना, काही कमी पडायची नाही असं म्हणते आता सुलक्षणा. घे ग असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सगळे दागिने बघत असतात. तर आता कावेरी मात्र एकटीच थांबलेली असते. तर आता यशचे बाबा म्हणतात, कावेरी अगं ये बाळा तू पण बघ ना, तुला काय आवडतंय का? नाही मला काही नको असं म्हणते कावेरी. अगं असं कसं नको, आपल्या निशाचं लग्न आहे आणि ह्या घरातली तू मोठी सून आहेस, तुला काहीतरी घ्यावंच लागेल, चल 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 घे घे असं म्हणतात आता यशचे बाबा. नको म्हणते आता कावेरी. अगं घे वहिनी या ना घ्या काहीतरी असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी बघायला लागते अंगठ्या आणि यश तिच्याकडेच बघत असतो की ती कुठली अंगठी घेते ते. तर आता एक अंगठी बघते आता कावेरी. तर आता यशला ती आवडत नाही तर तो सांगूच शकत नाही. तर मग आता तो ॲक्टिंग करतो फोन आलेल्याचा, नाही नको असं म्हणतो आता यश. आणि कावेरीला समजतो तिलाच नको म्हणतोय ते म्हणून. नको नको नको, अजून पण काही ऑप्शन्स असतील ना ते बघा. तर आता कावेरी ऐकून दुसरे ऑप्शन्स बघते. असं म्हणतो तो. तर आता ती दुसरे दुसरे ट्राय करत असते. तर आता दुसरी अंगठी घेते. तर आता यश म्हणतो ठीक आहे, I mean ठीक ठाकच आहे, अजून काही ऑप्शन्स? तर आता कावेरी दुसरे बघायला लागते. नाही नाही ही नको, अच्छा अच्छा, तर राईट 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 असं म्हणतो होता यश, राईट. तर आता कावेरी राईट साईडला जाते, राईट असं म्हणतो तो. आणि मग आता तीच अंगठी उचलते आता कावेरी, राईट असं म्हणतो होता Yash, I am always right असं म्हणतो, ग्रेट परफेक्ट. तर आता कावेरी म्हणते ही अंगठी छान आहे, ह्याची किंमत काय असेल असं विचारते ती. ही आजच्या रेटप्रमाणे 1.25 लाख होईल असं म्हणतात सराफ. तर आता कावेरी म्हणते नाही नको आणि वापस ठेवते ती अंगठी आता. तर आता तेवढ्यातच यश येतो आणि ती अंगठी घेतो. तर आता यामिनी वगैरे सगळेजण बघतात काय करतोय हा म्हणून. यश, मकरंद रावांसाठी जेंट्स अंगठी घ्यायची आहे असं म्हणते आता यमुना, तुझ्या बायकोसाठी नाही, तुझ्या लग्नाला अजून वेळ आहे बाबा अजून, हो ना असं म्हणते यमुना. तर आता यश हसायला लागतो. वणस आता वेळ कुठे आहे हो, निशाचं लग्न झालं की भाऊजी तुमची लाईन क्लिअर बरं का असं म्हणते विद्या. तर आता सुलक्षणा वगैरे हसायला लागतात. बरं भाऊजी तुम्हाला मुलगी कशी हवी आहे ते तरी सांगा ना असं म्हणते विद्या. हो ना मा असं विचारते ती सुलक्षणाला विद्या. काय असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यशला कावेरीसोबत घालवलेले सगळे क्षण आठवतात, कसं ती त्याची काळजी घेत असते, कसं ते बोलत असतात, कसं ती त्याला मदत करत असते, सगळं आठवतं त्याला. सांगा ना असं म्हणते कावेरी, कशी बायको हवी आहे तुम्हाला? तर आता यश तिच्याकडेच बघत थांबतो. तर आता कावेरी उभारते आणि विचारते परत, कशी बायको हवी तुम्हाला सांगा ना, कधीपासून विचारते तुम्हाला, नुसते माझ्याकडे का बघताय असं म्हणते आता कावेरी यशला. सांगा कशी बायको हवी आहे तुम्हाला, तुमच्यासारखी असं म्हणतो होता यश. तर आता कावेरी म्हणते काय बोललात का तुम्ही? नाही. तुम्ही काही ऐकलत का असं म्हणतो यश.
नाही असं म्हणते आता कावेरी. मग असं म्हणतो यश. अहो सांगा ना, कशी बायको हवी आहे तुम्हाला असं म्हणते कावेरी. माझ्यापेक्षाही जास्त आदर करणारी, माझ्या मनात काय चाललंय हे न सांगताच ओळखणारी, तहान लागल्यावर न मागताच पाणी देणारी आणि जिला बघून तुमच्या काळजात घंटी वाजेल अशी, असं म्हणते आता विद्या. आणि डोळे बंद केल्या केल्या तेवढ्यातच तिला तिची सासू थांबवते आणि म्हणते, पुरे झाला खुलसटपणा, काहीही बोलत असते. आणि यश, तू जी मुलगी सोन म्हणून ह्या घरी आणशील ना ती वहिनीच्या पसंतीची हवी, त्यांना आवडायला हवी. आता विद्या बघ वहिनींना कशी आवडली आहे, कशी फिट्ट बसली आहे ह्या घरात, नाहीतर उदयसारखं करू नकोस तू, असं म्हणते आता ती काकू यशची. तर आता यश कावेरीकडे बघतच थांबतो. तर आता सुलक्षणा म्हणते, यशसाठी बायको तो नाही बघणार, मी बघणार. काय रे यश, चालेल ना असं म्हणते सुलक्षणा. तर आता यश उत्तरच देत नाही, खाली मुंडी घालतो आता यश. मला चांगला ठाऊक आहे, माझा यश माझ्या शब्दाबाहेर नाही आहे असं म्हणते सुलक्षणा. तर आता यश मात्र जरा नाराज होऊन खालीच बघतो. पण एक बरं आहे असं म्हणते यमुना, काकू तुला जावई तुझ्या आवडीचा मिळालाय हो ना? हो तर खुश आहे मी अगदी असं म्हणते आता यमुनाची काकू. तर आता तेवढ्यातच यशला कॉल येतो. तर आता तो कॉल घेतो. हां मिस्टर भंडारी बोला असं म्हणतो यश. हो ठीक आहे, मी थोड्या वेळातच पोचतो. हो हो असं म्हणतो आणि फोन ठेवतो तो. एका क्लायंटसोबत मीटिंग आहे माझी, मला जावं लागेल. हो सांभाळून जा असं म्हणते सुलक्षणा. हो असं म्हणतो यश. तर आता कावेरी म्हणते ठीक आहे. तर मग आता यश ती अंगठी घेऊन ठेवतो जिथून घेतलेली असते ना कावेरी तिथे, आणि यश आता जातो. तर आता कावेरी म्हणते यश वेळेत या. तर आता यश खूप खुश होतोय ऐकून आणि परत गाणं वाजतं त्याच्या मनात, तुम्ही उशिरा आलात की मा काळजी करतात इथे असं म्हणते ती. तर आता इथे बॅकग्राऊंडमध्ये सगळे बघत असतात दागिने वगैरे आणि मग यश मात्र कावेरीमध्येच गुंतलेला असतो आणि मग तो आता हो म्हणतो, 3-4 तासात येईन असं म्हणतो तो आणि मग तिथून निघून जातो आता यश. तर आता मंदार आपल्या घरी येतो. तर आता तिथे दिगंबरला बघतो तो. तर मग आता मंदार एकदम शॉक्ड होतो. बाबा बाबा अरे तू इथे काय करतोयस असं म्हणतो मंदार. अरे मंदार असं म्हणून मिठी मारतो आता दिगंबर मंदारला. देवाची कृपा आहे रे बाबा असं म्हणतो दिगंबर. बाबा मी ठीक आहे पण तू इथे का आलास असं म्हणतो आता मकरंद. इकडे का आला असं विचारतो मंदार. तर मग आता दिगंबर म्हणतो अरे तूच बोलवलं ना मग का इथे असं म्हणतो आता दिगंबर. मी बोलवलं असं म्हणतो आता मंदार. मी कधी असं म्हणतो मंदार. तेवढ्यातच आता इथे सुलक्षणा सांगते सराफांना की आम्ही ही दोन ब्रेसलेट्स निवडली, तुम्हाला आवडतात की ते बघा असं म्हणून सुलक्षणा आता विचारते तिच्या नवऱ्याला. छान आहेत म्हणतात ते.
मकरंदरावांना आवडतील ना हे ब्रेसलेट्स असं म्हणते यमुना. त्यांनाच विचारूया ना आपण असं म्हणते आता कावेरी. आवडेल का नाही ते असं म्हणते कावेरी. कसं विचारणार, त्यांचा फोन तर बंद आहे असं म्हणते आता यमुना. कारण तूच तो फोन पानात टाकला होतास ना असं म्हणते यमुना. मग त्यांच्या घरी जाऊन बघूया असं म्हणते आता कावेरी. आणि तेवढीच त्यांच्या तब्येतीची विचारपूस पण होईल असं म्हणते कावेरी. गुड आयडिया, हे बेस्ट आहे असं म्हणतात आता यशचे बाबा. मंडळी आता तुम्ही, मी आणि कावेरी तिघे मिळून आपण त्यांच्या घरी जाऊया असं म्हणतो आता यशचे बाबा. तर सुलक्षणा म्हणते प्लॅन सक्सेसफुल झाला असं म्हणते आता विद्या आणि खुश होते. तर आता इथे कावेरी तयार होऊन जात असते. यशना पण तिकडे बोलवायला पाहिजेत असं म्हणते कावेरी. कारण मंदारने जरी खोटं बोलायचा प्रयत्न केला तरी यश दिगंबरला कोकणामध्ये पाहिलंय, ते दिगंबरला लगेच ओळखतील. आणि कोकणात असताना दिगंबर घरी गुंड घेऊन आला होता हे सुद्धा सगळ्यांना कळेल. तर आता यशला कॉल करते कावेरी, तर त्याचा फोन काय लागत नाही. तुम्हाला माहिती आहे का, आम्हाला दोघांना कोणतरी इथं पाहिलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं म्हणतो मंदार दिगंबरला. तू निघ इथून असं म्हणतो तो आता त्याच्या बाबाला. अरे कसला प्रॉब्लेम असं म्हणतो दिगंबर, पाप आहे मी तुझा आणि स्वतःच्या मुलाला भेटायला कुणाला काय प्रॉब्लेम? बाबा प्रॉब्लेम काहीच नाही आहे, पण तू आता निघ इथून असं म्हणतो मंदार. अरे असा का करतोस मंदार, मुंबईला गेलो होतो मीटिंगला, तुझा मेसेज आला आणि तातडीने निघालो मी इथे आणि म्हणून लगेच पोचलो मी इथे असं म्हणतात मंदारचे बाबा. माझा मेसेज असं म्हणतो मंदार. हे बघ हा मेसेज तुझा असं म्हणून दाखवतात ते आता. दिगंबर दाखवतो आता मेसेज तो मंदारला आणि त्यात असं लिहिलेलं असतं की बाबा मी खूप अडचणीत आहे, मला मदत करा, हे लोक मला खूप त्रास देत आहेत असं असतं त्या मेसेजमध्ये. तर मंदारला धक्का बसतोय ऐकून. आणि इथे मात्र कावेरीचा फोनच लागत नाही यशला, ह्यांचा फोनच लागत नाही आहे, काय करू, अजून थांबूही नाही शकत असं म्हणते कावेरी. मा आणि बाबांच्या समोर मला दिगंबरला आणि मंदारला पकडायचं असं म्हणते कावेरी. हेच वेळ आहे, परत अशी संधी नाही मिळणार. कावेरी वहिनी असं म्हणत आता विद्या येते आणि म्हणते all the best, thank you असं म्हणते कावेरी. बरं आता लवकर जा आणि मा आणि काका वाट बघत असतील ना गाडीत असं म्हणते आता विद्या. आणि जरा कावेरी वहिनी सांभाळून हा जरा वहिनी असं म्हणते विद्या कावेरीला. तर कावेरी म्हणते हो मंदार, आज तुझा खेळ संपणार, तू लपवलास सगळं आज उघड होणार आहे आणि ह्यावेळी कोणताही मुखवटा तुला वाचवू शकणार नाहीये. अरे तू का मी फोनवर फोन करताय, तुझा फोन स्विच ऑफ लागतोय, अरे जीव अर्धा झाला होता माझा असं म्हणतो आता दिगंबर मंदारला. तर आता मंदारला आठवतं कसं त्याचा फोन कावेरीने घेतलेला असतं आणि कसा तो पाण्यात पडलेला असतो, हे सगळं आठवतं आता मंदारला. बाबा हे काम त्या कावेरीचंच आहे असं म्हणतो आता मंदार. कावेरी, आपल्या गावची कावेरी असं म्हणतो दिगंबर. ती जिवंत हा हो वाचली ॲक्सिडेंटमध्ये असं म्हणतो आता मंदार. आणि सगळं सांगतो आता तो दिगंबरला स्टोरी कावेरीची. हे सगळं नाही दाखवलंय, फक्त असं म्यूटमध्ये दाखवलंय व्हिडिओ. तो निघ इथून, हा कावेरीने बनवलेला ट्रॅप आहे असं म्हणतो आता मंदार त्याच्या बाबाला म्हणजे दिगंबरला. अरे हो पण बाबा तू माझी काळजी करू नकोस, सगळं बरं आहे इथे, मी बघेन इथे तू निघ लवकर, लवकरात लवकर तू निघ इथून, आपल्या दोघांना कुणीही पाहायला नको इथे. मग हा काय माहिती सापळात सापडेल मी म्हणून, काळजी वाटली म्हणून मी आलो इथे असं म्हणतो दिगंबर. मी माझी काळजी घेईन बाबा, पण तू आत्ता इथून निघ असं म्हणतो मंदार दिगंबरला. प्लीज प्लीज बाबा निघ असं म्हणतो आता मंदार. तर तेवढ्यातच आता सुलक्षणा आणि कावेरी वगैरे येतात इथे. तर आता सुलक्षणा म्हणते बाबा, तर आता कावेरी खुश होते हे बघून. तर आजचा एपिसोड मात्र इथेच संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे मंदार म्हणतो हा माणूस गावातला एकदम फ्रॉड माणूस आहे, गावातल्या सगळ्यांना लुटायचा, हा माणूस माझ्या आयुष्यात नको आहे असं म्हणतो मंदार. तुम्ही म्हणताय तसं हे इतके डेंजर आहेत, मग हे तुमच्या लग्नात प्रॉब्लेम करू शकतात, मग तुम्ही ह्यांना वेळेत पोलीसच्या ताब्यात द्या म्हणजेच आम्हाला खात्री पटेल असं म्हणते आता कावेरी. तुम्हाला आमच्या निशाची किती काळजी आहे हे कळेल आम्हाला असं म्हणते आता कावेरी. तर आता इथे यशला कावेरीचे भास होत असतात खूप. खाऊन घ्या ना तुम्ही प्लीज असं वगैरे दिसत असतं त्याला. तर आता ती विद्या असते जिला तो कावेरी समजत असतो. तर मग आता विद्या म्हणते भाऊजी असं म्हणून जोरात ओरडते ती. तर आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.